नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
क्रांती गणेशोत्सव मंडळाने यंदा साकारलेली गणरायाची सुबक मूर्ती व नयनरम्य सजावट ठरते वेगळ्या आकर्षणाचा केंद्रबिंदू. दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारे हे मंडळ यंदाही कलात्मक सजावटीसह भक्तिभावाची अमूल्य जोड देत आहे. गणपती बाप्पाच्या दरबारात दररोज भजन, कीर्तन व भक्तिगीतांचा मधुर गजर सुरू असून भाविकांच्या तोंडून गणपती बाप्पा मोरयाचा अखंड जयघोष दुमदुमतोय. सजावटीत प्रकाश योजनेची लखलख, रंगसंगतीची आकर्षक मांडणी व मूर्तीची देखणी छबी पाहून भाविक भारावून जात आहेत. सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांबरोबरच धार्मिक वातावरणाची जपणूक करत मंडळाने श्रद्धा, संस्कृती आणि कलात्मकतेचा सुंदर संगम घडवून आणलाय. यामुळे क्रांती गणेशोत्सव मंडळाचा उत्सव हा परिसरातील गणेशोत्सवांमध्ये चर्चेचा व कौतुकाचा विषय ठरलाय. क्रांती गणेश मंडळाच्या वतीने शनिवारी महाप्रसादाचे आयोजन केलं असून सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले.
मंगलमूर्ती मोरया, करता तू सुख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू सुख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला गणपती बाप्पा मोरया. नाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.